नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
प्रभाग क्रमांक सात मध्ये प्रमोद विजय जावळे यांना उमेदवारी मिळावी अशी मतदारांकडून मागणी. भाजपाचे निष्ठावंत कार्यकर्ते माजी शहर उपाध्यक्ष श्री अमित विजय जावळे हे गेली वीस वर्ष उज्ज्वला योजना पंधराशे गॅस कनेक्शन, आयुष्मान भारत कार्ड सोळाशे त्रेचाळीस, ई श्रम कार्ड चौदाशे एकोणनव्वद, लाडकी बहीण योजना सतराशे बावीस, लाखेनगर समाज मंदिरास कैलासवासी महादेव हरी लाखे कोल्हाटी डोंबारी समाज मंदिर हे नाव लावलं. आमदार सुरेशराव हाळवणकर साहेब यांच्या फंडातून लाखेनगर, रोहिदास नगर, जाधवमळा, जॉनी मोमीन ते कब्रस्तान, कब्रस्तान ते म्हसोबा मंदिर, जाधवमळा रस्ता करण्यात आले. रमाई घरकुल योजना माध्यमातून काही कुटुंबियांना दोन लाख पन्नास हजार रुपये मंजूर केले. खासदार धैर्यशील माने यांच्या फंडातून बोरिंग मारून सामाजिक उपक्रम राबवून प्रभाग क्रमांक सात मध्ये अमित जावळे यांच्याबाबत मतदारातून आनंदित वातावरण असल्याने अमित जावळे यांचे बंधू श्री प्रमोद विजय जावळे हे प्रभाग क्रमांक सात मधून इच्छुक उमेदवार असून त्यांना भाजपमधून उमेदवारी मिळावी अशी मतदारातून मागणी होत आहे.